नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही तर म्हणता ना आता हा तू गुड मॉर्निंग का म्हणतोय, तर व्हिडिओ तुम्ही उद्याच बघणार आहोत, म्हणून आत्ताच तुम्हाला गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलंच असेल आज व्हिडिओ कशावरती आणि काय आहे. तर मित्रांनो, गेले 4-5 दिवस झाले मित्रांनो, मला कॉमेडी व्हिडिओ काय काढणं होईना. एक प्रोजेक्ट आहे आपला अक्षय झाला आमदार, त्या त्या एपिसोडचं बी शूट लावायचं आहे. आणि विषय काय सांगू का, गेले 5 दिवस झालं मी असाच हात बांधलेला आहे मित्रांनो, असा डिले हात बांधलाय. एवढा हात दुखतोय का नाही मित्रांनो फार मित्रांनो, ब्लॉग बी घेता येई नाही. आणि हो काही एवढा हात असा दुखतोय मित्रांनो, एवढा सुजलाय बघा मित्रांनो. पण त्यामुळं कॅमेराच बी हँडल करायचं, स्क्रिप्ट बी लिहावं लागते, लेखन करायचं, त्यामुळं तुम्हाला कॉमेडी <clears throat> बघायला भेटणार नाही. आणि मित्रांनो, माझा एक एपिसोड आला शेतकरी पुत्र, बघितलं नसेल तर बघा. तर मित्रांनो, मी एवढे ब्लॉग काढतो, सगळ्या गोष्टी करतो, पण तुम्ही व्हिडिओ बघत नाही. तर तुम्ही काय व्हिडिओ बघत नाही, व्ह्यूज येत नाही, तर व्ह्यूज बघा. मी आणि तुमच्यासाठी कमेंट करा, चांगले व्हिडिओ काढतो, चांगली कॉमेडी करतो. आणि माझे एक ॲक्टिंग म्हणजे ह्या हातामुळे बघा मित्रांनो, मला ब्लॉगिंग करायची पाहिजे नाही तर माझ्याकडे मी शूट कॅमेरा सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडे, मी सगळे शूटिंग करतो वेबसिरीजच्या. पण आता या हातामुळे काहीच करता येईना मित्रांनो. पण फॉर एक्झाम्पल चला आता आपण कुठल्या मुद्द्यावर आलोय, हाताच्या. या हातामुळे बघा मित्रांनो, सारखं दुखणं म्हणजे लय सारखं दुखतोय हात, मग त्यामुळं डेली ब्लॉग घ्यावं लागतात. आणि संध्याकाळ एवढं दुखतो का नाही मित्रांनो फार, तरी पण मी तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि नवीन काहीतरी ब्लॉग घेऊन येत असतो. तर तुम्ही बघत जावा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करत जावा, बाकी काय नाही. व तुमचा मला सपोर्ट असला तर मी सगळे व्हिडिओमध्ये सगळे कंटेंट काढू शकतोय. आणि कंटेंटचा विषय नाही, तर एका व्हिडिओवरती मी काहीतरी एका व्हिडिओ बी करणार आहे मी, माझा तोडणार हात तो व्हिडिओ केला. तर मग ज्याने ज्याने कमेंट केला मला त्यांना बी मी त्यांचे कमेंट बी असं स्क्रीनला दाखवणार आहे आणि सगळ्यांचे मी आभार मानणार आहे त्या व्हिडिओमधून. ती बी व्हिडिओ लवकर तो व्हिडिओ उद्या येईन, तर उद्याचा व्हिडिओ बघा. तर ती बी लवकर उद्याचा दिसणार आहे व्हिडिओ. काय काय प्रत्येक गोष्टी मी दाखवायचा प्रयत्न करतो, पण काय बाय ते हातामुळे काहीच करता येईना मित्रांनो. आणि एवढा संध्याकाळच्या खूप दुखतो का नाही, मी हात माझं स्वतःचं दुःख मी दाखवत नाही, स्वतःचं दुःख लपवतो आणि तुमच्यासाठी काहीतरी न्यू एंटरटेनमेंट घेऊन येतो मित्रांनो. चला एवढं सांगायचं होतं ब्लॉगमध्ये, दुसरं काय नाही.
अशाच भेटतो. तर लास्टला दाखवतो, असा हात बांधला मित्रांनो. गेले 5-6 दिवस झालं असाच हात बांधून नाही, काहीच करता येणार, कॉमेडी व्हिडिओ बी करता येणार आणि काय बी काहीच करता येत नाही. तरी पण तुमच्यासाठी मी नवीन काहीतरी घेऊन येत असतो. चला, हा व्हिडिओ इथं सपोर्ट, असा सपोर्ट असू द्या. आणि ज्यांनी ज्यांनी मला चांगले कमेंट केले त्यांच्यावरती बी आता उद्या चांगलं त्यांचा ब्लॉग मार्फत त्यांचं नाव घेणार आहे आणि त्यांचे फोटो आणि स्क्रीनशॉट सहित मी तर दाखवणार आहे. तर व्हिडिओ लवकर उद्या व्हिडिओ येतोय, तर बघा. तर जे चांगले चांगले कमेंट करतील मी त्यांचे बी नाव घेणार आहे व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर वाट बघा. जय हिंद. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आहे तर संपवतो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.